तर नाशिकमध्ये पहाटेपासूनच मुसळधार पाऊस पडतोय. गोदावरी नदीच्या पाणी पातळीत देखील काहीशी वाढ झाली आहे. गोदाकाठावरील मंदिरांना पाण्याचा वेढा पाहायला मिळतोय. छोटी मंदिरं पाण्याखाली जायला सुरुवात झाली आहे. तर दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी पोहोचलंय. राज्यातील अनेक भागात मुसळधार पाऊस पडतोय. सकाळपासूनच नाशिकमध्ये देखील पहाटेपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. गोदावरी नदीच्या पाणी पातळीतही काहीशी वाढ झाली आहे. तर नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस पडतोय, त्यामुळे गोदावरी नदीला पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. जिल्ह्यातील गंगापूर धरण हे पूर्ण क्षमतेनं भरलंय. तर रात्रीपासून 8400 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग केला जातोय. सध्या शहरातील होळकर पुलाखाली 13,000 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर गोदावरी नदीकाठच्या सगळ्याच गावांना सतर्क राहण्याचा इशारा प्रशासनानं दिलाय. रामकुंड परिसरातील टपऱ्या आणि व्यावसायिकांना हटवण्यातही आलंय. तर अजूनही गोदावरीच्या पाण्याच्या पातळीत वाढ होण्याची शक्यता वर्तवली जाते.
गेल्या 2-3 दिवसापासून नाशिक जिल्ह्यात जोरदार पाऊस पडत आहे. या पावसामुळे गंगापूर डॅम पूर्णपणे भरला असून त्यामधून आता 8000 क्युसेस हे पाणी सोडण्यात आलेलं आहे. आपण बघू शकतो ही गोदावरी रामकुंड परिसर आहे, ज्यामध्ये हा दुईतोंड्या मारुती आहे. या दुईतोंड्या मारुतीच्या मानेपर्यंत पाणी पोहोचलेलं आहे. नाशिककरांना एक प्रकारे याची पूर परिस्थिती समजते. समोर जो राम सेतू पूल आहे तो त्याला पण हे गोदावरीचं पाणी टेकलेलं आहे. सध्या ही पूर परिस्थिती अद्यापही वाढू शकते, कारण काल रात्री देखील मोठ्या प्रमाणात नाशिक जिल्ह्यामध्ये पाऊस झालेला आहे. नाशिक जिल्ह्यातील धरणं पूर्णपणे भरले असून आता पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नांदूर मध्यमेश्वर या ठिकाणी 39,000 क्युसेसने पाणी सोडण्यात येत आहे. तर ही रामकुंड परिसरातील आपण परिस्थिती बघू शकतो. भारतभरातून या ठिकाणी भाविक येतात. दशक्रिया असो, अस्थि विसर्जन असो किंवा विविध धार्मिक पूजा असो, या सर्व आता या वस्त्रांतर गृहाच्या पायथ्याशी होत आहेत. प्रचंड गर्दी झालेली आहे, लोकांना पूजा करण्यासाठी जागा नाही. अनेक भाविक या ठिकाणी हजारो भाविक येत असतात. नदीकाठच्या जे टपऱ्या वगैरे असो, व्यावसायिक असो, यांना देखील हटवण्यात आलेले आहे. तर पुढे गोदावरीला जे नदीकाठी गाव आहे नांदूर मध्यमेश्वर, सायकडा या ठिकाणी देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. नाशिकमध्ये सध्या येलो अलर्ट असून अद्यापही 2 दिवस पावसाचा अंदाज हवामान खात्याने वर्तवला आहे. कॅमेरामॅन अमर सोळंकीसह किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.